मंडळी नमस्कार. बांगलादेशने भारतीय कांद्यावर निर्यात थांबवली, पाकिस्तानकडून एकीकडे स्पर्धा वाढली आणि सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. म्हणजे हा आहे कांद्याचा भाव. परंतु प्रश्न मात्र असा झालाय की शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने नफा कधी मिळणार? चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सखोल विश्लेषण समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा Agro Dream मराठीच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. एकंदरीत तुमचा प्रतिसाद पाहता पुन्हा कांद्याचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. भाव कोसळण्याची कारण काय? तर सध्या लासलगाव आणि सोलापूर या दोन्ही बाजारामध्ये दररोज हजारो ट्रक कांदा आला आहे. डोमेस्टिक आवक प्रचंड वाढल्यामुळे काय होतंय तर भाव कोसळतायत आणि त्याचबरोबर नवीन खरीप पिकाची मोठी आवक, बांगलादेशने निर्यात थांबवली आणि सोबतच पाकिस्तानकडून कमी दरातील स्पर्धा वाढल्यामुळे इकडे तोटा सहन करावा लागतोय. म्हणजे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही न निघणारे असे काहीतरी भाव मिळत आहेत. भाव तर सांगितले, सरासरी 1000 ते जवळपास 1600 रुपये प्रति क्विंटल दर शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. आता याचा शेतकऱ्यांवर बऱ्याच प्रमाणात परिणाम होतो, ते काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये, पण काय काय परिणाम होतात तेही आपण सविस्तर पाहूयात. शेतकऱ्यांना आता गंभीर आर्थिक तोटा झेलावा लागत आहे. काय होतं, कारण उत्पादन खर्चा इतकाही भाव मिळत नाही. उत्पादन, मजुरी, पिशवी आणि वाहतूक खर्च हे सगळं जर समजा वजा केलं तर नफा जवळपास शून्य म्हणलं किंवा नकारात्मक झाला असं म्हणलं तरी हरकत नाही. जर आवक आणि निर्यात धोरण योग्य व्यवस्थापित झालं नाही तर भाव वाढण्याची शक्यता ही खूप कमी आहे आणि यामुळेच शेतकऱ्यांना पुढील काळात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. आता यामुळे काय होतं तर कांद्याचे भाव घसरल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत येतात आणि शेतकरी मेटाकुटीला येऊन जातो. भविष्यात जर बांगलादेश किंवा इतर निर्यात बाजार पुन्हा खुले झाले तरच भाव सुधारण्याची शक्यता आहे आणि अर्थात शेतकऱ्यांच्या कांद्याला कुठेतरी आधार मिळू शकतो. डोमेस्टिक आवक नियंत्रित केला गेला आणि सोबतच सहकारी साखळी व साठा व्यवस्थापन जर समजा वापरलं गेलं तर शेतकऱ्यांना निश्चित फायदा मिळू शकतो, नाहीतर काय अर्थात शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागू शकतं. त्यासोबतच कोल्ड स्टोरेज आणि डिहायड्रेशन सारख्या उपायांचा देखील वापरायचा नफा मिळवण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण काय होतंय, कांदा जास्त प्रमाणात साठवल्यामुळे देखील शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतंय. शेतकऱ्यांनी भाव कमी असताना थोडा साठा ठेवावा. म्हणजे शेतकऱ्यांनी काय करावं तर आपण काही उपाय पाहूया आणि त्यानंतर विक्री करावी. सरकारी मार्गदर्शन वापरून निर्यात संधी शोधाव्यात. म्हणजे निश्चितच जर तुम्ही त्या संधी शोधला तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. असे ग्रुप बघायचे जिथे विक्री होती किंवा सहकारी योजना वापरूनच तुम्ही भाव नियंत्रित ठेवू शकता. सोबतच पिकांची योग्य साठवणूक आणि प्रक्रिया करावी आणि आवक, मागणी आणि निर्यात धोरण पाहूनच विक्रीचं नियोजन करावं. यासाठी दररोज चॅनलवर अपडेट पाहायला विसरू नये. रोज कांद्याचा व्हिडिओ न चुकता बघायलाच हवा. एकंदरीत काय तर सरासरी भाव फक्त 1600 रुपये, बांगलादेश निर्यात बंद आहे, पाकिस्तानची स्पर्धा वाढली आहे आणि या सगळ्या म्हणजे अर्थात तिन्ही गोष्टींचा कारणीभूत म्हणून शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसत आहे. भविष्यातील नफा मिळवण्यासाठी निर्यात धोरण गरजेचं आहे, डोमेस्टिक आवक नियंत्रण गरजेचं आहे आणि सोबतच सहकारी योजना आणि त्यासोबतच साठा व्यवस्थापन देखील आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी योग्य नियोजन करून जर आपला माल विकला तर पुढील काळात नफा मिळू शकतो, नाहीतर शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागू शकतो. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.